हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा अशी नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे. मेथीचे पराठे कसे बनवतात, म्हणजे मी माझ्या पद्धतीने कसं बनवते, तर हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि मस्त असे मऊ आणि लुसलुशीत असे मेथीचे पराठे. तर पनीर पराठ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली होती आणि अगदी मग बघितला तोडताक्षणी लगेच तुटणारा असा पराठा, तर त्या दह्यासोबत तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर असा मी तुम्हाला तुमच्यासोबत आता रेसिपी शेअर करते की कशा पद्धतीने मी माझ्या पद्धतीने कसं बनवते मेथीचे पराठे, तर ते तुम्हाला दाखवते. तर इथे सगळ्यात आधी मी इथे एक परात घेतली. परातीमध्ये थोडंसं एक मोठी वाटी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं, चाळून घेतलेलं आहे पीठ. त्यानंतर इथे मेथी घेतलेली आहे. मेथी ज्या वेळेला तुम्ही कट करता तर तेव्हा मेथी फक्त पानं घ्यायची मेथीची हा पराठ्यामध्ये. तर काय काय जण शिजवून घालतात भाजी, तर शिजवून न घालता ही अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तर बारीक मस्त अशी कट करून घेतलेली आहेत पानं, तर ही इथे पिठामध्ये मिक्स केली. त्यानंतर इथे 1 चमचा बेसन घेतलेलं आहे. बेसन टाकून न बघा टेस्ट चांगली येते. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, त्यानंतर मालवणी मसाला, त्यानंतर इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि त्यानंतर हिंग. हिंग डायजेस्टसाठी मी टाकते, त्यामुळे मी हिंग टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि इथे सफेद तीळ टाकलेले आहेत. तीळ आता थंडीमध्ये चांगले असतात तर त्यामुळे तीळ पण ॲड करायचे. आणि इथे थोडंसं मी दही घेतलं. दही टाकल्यानंतर एक मोठा चमचा असा तेल घेतलं. तेल टाकल्यानंतर म्हणजे थोडंसं क्रिस्पी आणि चांगले मऊ लुसलुशीत असे होतात. तर आता थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी ॲड करून मी इथे आता सगळं एक हे बॅटर पहिल्यांदा आधी मिक्स करून घेते. त्यानंतर थोडं थोडं जेवढं पाणी लागणार तसं मग मळून घ्यायचं. हे अशा पद्धतीने नक्की करा. आणि थोडंसं बेसन टाकली ना तर त्याची टेस्ट थोडी चांगली लागते, वेगळी लागते. आणि हे मी अशा पद्धतीने बनवते, जेव्हा मी मेथीचे पराठे बनवते तर ते मी अशा पद्धतीने बनवते. आणि आता मेथीचं कसं सीझन चालू झालेलं आहे, म्हणजे थंडी पडली की मटार, मेथी, गाजर हे सगळे पदार्थ, म्हणजे सगळ्या ह्या भाज्या आहेत ना तर त्या मार्केटमध्ये येतात. तर त्यामुळे आपण वेगवेगळं काय ना काहीतरी बनवत राहतो. तर इथे मी मस्त असा एक गोळा बनवून घेतलेला आहे. एक वाटी मोठी वाटी घेतलेली मी पीठ. तर आता मी इथे पराठे लाटून घेते. त्यासाठी मी इथे पोळपट घेतलेला आहे. तर पोळपट घेतला, त्यानंतर हाताला थोडंसं मी तूप लावून घेतलं. तुम्ही तेल पण लावू शकतात, मी इथे तूप लावून घेतलं. आणि असा गोळा घ्यायचा आणि मीडियम असा घ्यायचा, जास्त मोठा पण नाही जास्त बारीक पण नाही. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, रेसिपी तुम्हाला आवडेल. मुलांना टिफिनसाठी वगैरे पण तुम्ही देऊ शकतात, किंवा तुम्ही ट्रॅव्हलिंग कुठे करत असणार, आता आपण कसं कुठे नाही कुठे फिरायला जातो, तर हे तुम्ही असं इझिली घेऊन जाऊ शकता, म्हणजे 2 दिवस आरामात राहील आपल्या ट्रॅव्हलिंगमध्ये. तर ते इथे मी पीठ लावून घेतलं, पिठामध्ये बुडवला गोळा तो आणि लाटून घ्यायचा.
आणि पातळ असे लाटून घ्यायचे गोळे. आणि बेसन टाकल्यानंतर टेस्ट खूप अप्रतिम येते, म्हणजे चांगली लागते टेस्ट, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि इथे आपला बघता बघता इथे मेथीचा पराठा बनवून झालेला आहे. तर इथे एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. तर त्यावरती आता मी थोडंसं तूप लावून घेते. तूप तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावा. मी तूप लावते चपातीला, त्यामुळे मी इथे पराठ्याला पण चांगलं असं तूप लावून घेते. तर आणि तवा छान मस्त असा गरम झालेला आहे. तर इकडे मी आता पराठा टाकून घेते. आणि बेसन, त्यानंतर तीळ पण, आता कसं थंडीच्या दिवसामध्ये तीळ वगैरे टाकले ना तर म्हणजे चांगले असतात थंडीमध्ये आपण खातो तर. तर इथे एका साईडला परतून घेतला आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला परतायचे. हळू म्हणजे स्लो गॅसवरती, मीडियम गॅसवरती ठेवायचं आणि ते मेथीचा पराठा आपला शेकून घ्यायचा. अशाच पद्धतीने मी हे सगळे मेथीचे पराठे बनवून घेते. मस्त असे बनवून घेतलेले आहेत. म्हणजे जो माझं कसं होतं, ज्या वेळेला मी चपाती किंवा भाकरी बनवत असेल तर त्यावेळेला ती चपाती किंवा भाकरी शेकण्या अगोदर दुसरा भाकरी किंवा चपाती बनवून रेडी होते. तर त्यामुळे सवय झालेली आहे आता पटपट. तर इथे मी पहिल्यांदा जो पराठा आहे तो चांगला असा मस्त भाजून घेते स्लो गॅसवरती. स्लो गॅसवरती भाजल्यानंतर चांगले लागतात आणि मऊ आणि लुसलुशीत होणारे असे मेथीचे पराठे. तर पनीर पराठ्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केली होती ह्याच्या आधी. तर असेच तुम्ही कोबीचे पण पराठे बनवू शकतात. तर असे इकडे एका साईडून मस्त असं भाजून घेतलं आहे, दुसऱ्या साईडला तूप लावून घ्यायचं, तेल लावू शकता, तूप लावू शकता. बघता बघता इथे माझे सगळे पराठे आता बनवून झालेले आहेत, मऊ आणि लुसलुशीत असे. दही टाकल्यानंतर थोडीशी चांगले होतात, मऊ आणि नरम होतात. त्यामुळे कसं आपण दही टाकलेलं आहे, मी दही टाकते तर त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि दही टाकून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर असे हे पराठे नक्की ट्राय करा. चांगले असे मस्त आलटून पलटून चांगले भाजून घ्यायचे. आणि मी इथे ज्या वेळेला चपाती किंवा भाकरी किंवा पराठे असे बनवले ना तर टोपली एक माझी, तर टोपलीमध्ये टिश्यू पेपर टाकले, नाही तर मी कॉटनचा कपडा आहे माझ्याकडे चपातीला, तर त्याच्यामध्ये ठेवते. तर इकडे मस्त असे मऊ आणि लुसलुशीत असे मेथीचे पराठे झालेले आहेत रेडी. अद्रक लसूण पेस्ट पण तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार आहे, तर माझ्याकडे बनवली नव्हती म्हणून मी नाही टाकली. तर इथे अशी मस्त असे झटपट मेथीचे पराठे झालेले आहेत, बघू शकता. तिथे मस्त असे लुसलुशीत ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही नेऊ शकतात, कुठे बाहेर फिरायला जाणार असाल तर. तर अशी झटपट अशी आपली रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही ती दह्यासोबत किंवा टोमॅटो केचपसोबत तुम्ही सर्व करू शकतात. तर इथे मी दह्यासोबत आता सर्व करणार आहे. भेटू अशाच व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.